मित्रांनो, प्रेमी युगलात लुटूपुटूची भांडणे ही होतच असतात. त्याशिवाय प्रेमासही रंग येत नाही. असाच एक प्रेमवेडा आपल्या प्रेयसीची समजूत कशी काढतोय ती या कवितेमध्ये पहा. चला तर, शीर्षक आहे प्रेमवेडा. तूच माझी आशा, तळ हातावरील रेषा. तूच माझी आशा, तळ हातावरील रेषा. तुझ्यामुळे मिळाली जीवनी नवदिशा, जीवनी नवदिशा. तूच माझा विश्वास, तूच आहे श्वास. तूच माझा विश्वास, तूच आहे श्वास. नको धरू अबोला, नको करू उदास, नको करू उदास. सोड हा दुरावा, सोड वेडेपणा. सोड हा दुरावा, सोड वेडेपणा. जीव तळमळतोय ग, पुरे हा बहाना, पुरे हा बहाना. तूच माझा अभिमान, तूच पंचप्राण. तू माझा अभिमान, तूच पंचप्राण. सांग प्रिय जगू कसा मी तुझ्या विन, मी तुझ्या विन. विचार तुझ्या मना, काय घडलाय गुन्हा. विचार तुझ्या मना, काय घडलाय गुन्हा. माफ करणार आणि नाही चुकणार पुन्हा, नाही चुकणार पुन्हा. तुझ्याचसाठी जगतोय, तुला कसे कळेना. तुझ्याचसाठी जगतोय, तुला कसे कळेना. तुझ्याचसाठी झुरतोय, कसे तुला दिसेना, कसे तुला दिसेना. धन्यवाद.